आपण पाहत आहात Tiranga news Maharashtra channel.
कवठेमहांकाळ तालुक्यातील गावनिहाय आदर्श उपक्रम राबविणाऱ्या नांगोळे ग्रामपंचायतीस I S O मानांकन जाहीर. पश्चिम महाराष्ट्रातील ऐतिहासिक क्रांतिकारकांच्या सांगली जिल्ह्यातील गाव पातळीवर आदर्श कार्य करणाऱ्या ग्रामपंचायती निवडून अमृत महोत्सवी सव्वीस जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून क्रांतिकारकांचा वारसा लाभलेल्या कवठेमहांकाळ तालुक्यातील नांगोळे ग्रामपंचायतीने गाव पातळीवर सामाजिक, शैक्षणिक, व्यावसायिक, वैद्यकीय, कृषी, उद्योग क्षेत्रात राबविलेल्या कार्याची दखल I S O मानांकन समिती, Maharashtra personal certification association, new Delhi व श्री साईसिद्ध फाउंडेशन सांगली यांनी घेत I S O मानांकन घोषित केले. जागतिक पातळीवर नांगोळे ग्रामपंचायती गावचे पालक भारतीय प्रशासकीय सेवक ग्रामविकास अधिकारी सौ धनश्रीजी पाटील मॅडम व गावचे प्रथम नागरिक लोकनियुक्त सरपंच सौ छायाताई दादासो कोळे, उपसरपंच माननीय दादासो दरप्पा उबाले, जागृत ग्रामपंचायत सदस्यांनी अत्यंत दुर्गम व दुष्काळग्रस्त भाग म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कवठेमहांकाळ तालुक्यातील नांगोळे गावात जनविकासाचे अनेक विविध उपक्रम राबवून सामाजिक, शैक्षणिक, वैद्यकीय, व्यावसायिक क्षेत्राबरोबर भारतीय संविधानिक विचाराचा वारसा जपत गावातील नागरिकांमध्ये समतेची बीजे पेरलेली आहेत. त्यामुळे संपूर्ण गाव एकसंघ बनला आहे. नांगोळे ग्रामपंचायतीने लोकशाहीच्या माध्यमातून सांगली जिल्ह्यात पुरस्कार प्राप्त प्रथम क्रमांकाची आदर्श स्मार्ट ग्राम म्हणून ओळख निर्माण केली असून भूजल समृद्ध ग्राम माझी वसुंधरा प्रकल्प राबविण्यात अग्रेसर ठरून जिल्ह्यात प्रथम क्रमांक मिळवला आहे. भारतीय प्रशासकीय सेवक ग्रामविकास अधिकारी यांचे समर्पित कर्तव्यनिष्ठ कार्य, कवठेमहांकाळ तालुका पंचायत समिती माजी उपसभापती माननीय दादासो कोळेकर यांचे मार्गदर्शन व गावचे प्रथम नागरिक सरपंच, उपसरपंच, सदस्य यांचे कुशल नेतृत्वाखाली मिळालेला निधी, पुरस्काराची रक्कम यांचा गाव विकासासाठी पुरेपूर वापर करून आज नांगोळे ग्रामपंचायतीने सांगली जिल्ह्यात आदर्श ग्रामपंचायत म्हणून नावलौकिक उम आणि एक वेगळा ठसा उमटवलेला आहे. लवकरच संपूर्ण नांगोळे गाव सौर ऊर्जेचे गाव बनणार आहे. सक्षम पिढीबरोबर सक्षम भारत ही संकल्पना गाव पातळीवर समस्त भारतीय नागरिकांच्या मनामनात रुजवली असून याचा वसा असा दृढ निश्चय प्रत्येक ग्रामपंचायतीने घेण्यासारखा आहे आणि म्हणूनच नांगोळे ग्रामपंचायतीच्या कार्याची दखल श्री साईसिद्ध फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर प्रमोद कुमार माने व समिती सदस्य प्राध्यापक डॉक्टर गौतम प्रज्ञा सुरे सर यांनी घेऊन Maharashtra personal certification association, new Delhi यांच्या वतीने सदरची नांगोळे ग्रामपंचायत I S O नामांकित झाल्याचे जाहीर केले. Tiranga news महाराष्ट्रासाठी कार्यकारी संपादक युनुसजी बागवान.